मम्मी, मला नवऱ्याची बायको पाहिजे आहे.
काय पाहिजे तुला? नवऱ्याची बायको पाहिजे. नंतर अजून कुठली सिरियल पाहिजे?
अगं बाई.
अगं बाई सासूबाई, त्याच्यानंतर?
माझ्या होशील.
माझा होशील पण बघायची. नवऱ्याच्या बायकोमध्ये कोण आहे? कोण कोण आहे नवऱ्याच्या बायकोमध्ये?
शने.
शनाया, अजून राधिका पण आहे का?
हो.
हा, आणि माझा होशील मध्ये कोण आहे? काही समजत नाही ना तुला? अगं बाई सासूबाई मध्ये कोण आहे?
बबड्या.
बबडे बघायचंय तुला?
हो.
अभ्यास कोण करेल? अभ्यास नाही आवडत करायला?
नाही.
चला, अभ्यास कर, तू काढ. हम्म काय बघायचंय तुला? हा?
मला तिची बायको आहे.
टीव्ही पाहिजे?
हो.
मोबाईल देऊ खेळायला?
हो.
अभ्यास नकोय?
नाही.
का बरं, अभ्यास आवडत नाही?
नाही.
पप्पा मारतात?
हो.
कुठे मारतात?
इकडे.
गालात?
हो.
जोरात मारतात?
हो.
लागतं का?
हो.
मग अभ्यास आवडत करायचा?
नाही. नाही.
टीव्ही पाहिजे हा?
हो.
मस्त असतं ना टीव्ही बघ ना?
हो.
बघ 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 टीव्ही कडे. दे अभ्यास ठेवून दे बाळा, दे अभ्यास ठेवून. फेकून देऊ का ही पाटी?
हो.
हा?
नका.
पाटी देऊ फेकून?
उद्या, उद्या मला लागणार ती.
उद्या लागणार आहे का पाटी?
हो.
बरं, ठीक आहे.